नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? सर्वजण मस्त आहात ना? तर मित्रांनो, आज आजचा दिवस आहे रविवार. आज म्हणजे स्पेशल दिवस असणार आहे आपल्यासाठी. अजून काल मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही पाहून घ्या. कालचा तर मस्तच गेला आणि तुमचा सपोर्ट एवढा भेटला आहे ना मित्रांनो की खूप भारी वाटतंय. असाच सपोर्ट करत राहा. तर आज आम्ही फायनली निघालेलो आहे. तुम्हाला माहीतच आहे, jejuri म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, कुलदैवत असते. तिकडे आज निघालेलो आहे. तर आज राणीसाहेब पण तयार झालेले आहेत. पण आज मित्रांनो चिकू बाबा काही येणार नाही आहे, कारण का आज गर्दी असते भरपूर, त्याच्यामुळे त्याला काही घेऊन जाणार नाही आहे आम्ही. तो आज आजीपाशीच थांबणार आहे. तर तुम्हाला कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला सगळं दाखवतो पहिल्यापासून कुठून कसं काय सगळं दाखवतो. तर तुमच्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो, असंच सपोर्ट करत राहा आणि आयुष्यात कधी खचून जायचं नाही. स्वामी महाराज सांगतात आयुष्यात कधी खचून जायचं नाही, तर निर्भीड राहायचं आणि आपल्या संकटाला सामोरे जायचं. तर तुम्हाला डेली मी मोटिवेशन वगैरे देत असतो मित्रांनो, तर फॉलो करत राहा, सपोर्ट करा आणि कंटिन्यू व्हिडिओ पहा. तर भेटूया पुढे कंटिन्यू. आपण फायनली दिव्य घाटात पोहोचलेलो आहे. तर मी तुम्हाला इथला व्ह्यू दाखवत आहे, तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा आणि पुढच्या प्रवासाला आपण नंतर चालू करूया. मित्रांनो, हा हडपसरकडून रोड येत आहे आणि हा आपला व्ह्यू आहे मस्तपैकी दिव्य घाटातून. आणि हा समोरचा जो दिसतोय ते तुम्हाला मस्तानी तलाव आहे. फायनली आपण दिव्य घाटावरती आलेलो आहे आणि तुम्हाला तर माहीत आहे, पाठीमागं तुम्ही पाहताय आपली विठू माऊलीची मूर्ती आहे. तर तुम्ही पण कधी आले ना तर पर पर्सन इथं दहा रुपये तिकीट आहे, तर तुम्ही ते प्रवेश फी भरून आतमध्ये येऊ शकता. तर चला तर मग विठू माऊलीचं दर्शन करूया. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपलं विठू माऊलीचं दर्शन झालेलं आहे आणि आता इथून पुढे आपण पर परत प्रवास करत आहे. मित्रांनो, आता फायनली आपल्याला भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे आपण नाश्त्याला आलेलो आहे. आपण इकडून हडपसरवरनं येताना सासवड सोडलं की मध्ये एक आपल्या डाव्या साईडला ना महाभारताची मिसळ आहे आणि ते चांगली आहे, म्हणजे टेस्ट वगैरे चांगली आहे, म्हणूनसाठी थांबलेलो आहोत. तर चला तर मग नाश्ता करूया आपण.
तर मित्रांनो, फायनली आपल्याला टेबल भेटलेला आहे आणि वेटिंग भरपूर आहे इथं. तर इथं महाभारती मिसळ ही एकशे तीस रुपयाला आहे आणि साधी मिसळ ऐंशी रुपयाला आहे. तर ते अनलिमिटेड असणार आहे, त्याच्यामध्ये पाव पण असणार आहेत अनलिमिटेड आणि रस्सा पण अनलिमिटेड असणार आहे. तर मी आणि राणी साहेबांनी मिसळ घेतलेली आहे आणि आमचे दोन जोडीदार आलेले आहेत, त्यांना काय घेतलं नाही, त्यांचा उपवास असल्यामुळे ते काही खाऊ शकले नाही. तर तुम्हाला मिसळचं मी दाखवतो, त्याच्यामध्ये काय काय आयटम काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, फायनली आपण आता नाश्ता वगैरे केलेला आहे आणि पुढच्या प्रवासाला चा- सुरुवात करत आहोत. तर मित्रांनो, अ, नाश्त्यामध्ये मिसळ तर घेतलेलीच होती, तुम्ही पाहिलंच असेल. तर अ, खरंच क्वालिटी चांगली आहे आणि इथले जे ओनर आहेत हॉटेलचे ते एक नंबर आहे, त्यांना चांगला संवाद साधला आणि प्रतिक्रिया दिली. तर कंटिन्यू व्हिडिओत पाहत राहा. तर चला पुढे निघूया आणि पुढच्या प्रवासाला चालू करूया. तर मित्रांनो, आपण फायनली आता पोहोचलेलो आहे जेजुरीमध्ये. तर तुम्हाला अ, जर तुम्ही पुण्याहून येत असाल तर अ, ह्या इथून कडेपठारला पाठी अ, जेजुरीच्या जो गड आहे ना त्याच्या पाठीमागच्या साईडनं एक रोड जातो, तर अ, त्या बाजूला रोड आहे, ते मी तुम्हाला रोड दाखवतो. हे पाठीमागून येणार रोड आहे तो पुण्याहून येताना आहे आणि इकडं राईटला जायचं आणि तिकडून जर येत असेल बारामतीहून तर त्या साईडला डाव्या साईडला येईल. तर तुम्हाला रोड दाखवतो, कडेपठारला जातो डायरेक्ट, म्हणजे पुढून यायची गरज नाही आहे तुम्हाला. हा पुण्याहून येणारा रोड आहे मित्रांनो. आणि हे जे समोर जे दिसते ना, एक कार येते पहा समोरच्या साईडला रोडच्या पलीकडे, तिथून राईट मारला की सरळ कडेपठारला जातो, म्हणजे पुढून यायची गरज नाही. आणि तुम्ही समोरच्या दिशेने बारामतीकडून येत असाल तर त्या बाजूला व जाऊ शकता तुम्ही. तिथं जे कलेक्शन म्हणून आहे बाजूला आणि महालक्ष्मी अ, मटण खानावळ एक आहे, त्याच्यामधून एक रोड जातो, तर हे लक्षात ठेवा तुम्ही. तर चला पाहूया पुढचा, पुढं कंटिन्यू व्हिडिओ पहा तुम्ही. मित्रांनो, आपण आता मगाशी तुम्हाला मी सांगितलं की आपण कडेपठारचा एक रोड दाखवला, त्याच्यानंतर आता आपल्या नीरा रोडला एक अ, थोडंसं पुढं जेजुरीतून पुढं आलो ना बस स्टँडपासून, तर तिथं एक मेन एंट्रन्स आहे. म्हणजे टोटल तीन रोड आहेत गडावरती जाण्यासाठी. तर तिसरा जो एंट्रन्स आहे तो आता नीरा रोडला आहे. नीरा रोड म्हणजे अ, बस स्टँडपासून एक दोनशे मीटरवरती असेल अंदाजे. दोनशे मीटरपासून आपण पुण्याकडून येताना अ, लगेच राईट टर्न मारला की ह्या बाजूला एक रोड जातोय, माझ्या पाठीमागच्या साईडला बघू शकता. तर हा रोड का दाखवतोय मित्रांनो, हा शॉर्टकट आहे. तर वृद्ध माणसांसाठी, लहान मुलं कोणाचे असतील किंवा बाईक घेऊन आले असतील तर इथून तुम्ही जाऊ शकता, कारण का हा शॉर्टकट आहे, तुम्हाला एवढ्या पायऱ्या चढायची गरज नाही. तर तुम्हाला अजून एक लोकेशन, याच्या पुढच्या साईडला एक आनंदनगर म्हणून एक आहे, तर त्याचा बोर्ड आहे त्याच्या अपोजिटला आहे. म्हणजे निराकुंड येताना डाव्या साईडला पुण्याच्या साईडने येताना उजव्या साईडला वळायचं आहे. तर हा सगळ्यात शॉर्टकट आहे गडावर जाण्यासाठी. मी आज मुद्दाम या साईडनं का आलो आहे तर तुम्हाला तो रोड दाखवायचा होता मला. तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा, मी तुम्हाला रोड दाखवतो. या समोरच्या बाजूनी निरा करून रोड येतो. तर ह्या साईडला डाव्या साईडला आनंदनगरची कमान आहे. याच्या इथून डा डावीकडे वळलं की ह्या साईडला या गाड्या जातात ना, इकडं गडाच्या बॅक साईडला रोड जातो. आणि आपण हे समोरचा रोड दिसतो ना, ह्या साईडनं पुण्याकडून आलं की उजव्या साईडला वळायचं, ही गाडी येते ती इनोवा. तर इथून वळल्यानंतर हा बॅक साईडला रोड जातो. तर हा रोड तुम्ही फॉलो केला तरी चालेल. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवतो, तुम्ही पाहत राहा. आज रविवार असल्यामुळं गर्दी भरपूर आहे आणि ट्रॅफिक पण आहे. उजवीकडे वळायचं आहे. इथं उजवीकडे वळताना इथे दादा जाधवराव विद्यालय आहे. इथून एक छोटंसं गेट आहे, हे पाहू शकता समोरचा खंडोबा मंदिराकडे गडकोटकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे. तर तुम्ही बाईक इथून घेऊन जाऊ शकता, तुम्ही पाहत राहा. मित्रांनो, रोड थोडा कच्चा आहे, त्याच्यामुळं सर्वांनी हळू गेलं तरी चालेल. आपण पण हळूच चालले आहोत आता. बघा इथं सगळी पब्लिक इथून येत आहे आणि आता आपण गडावर चाललो आहे. बघा समोरच्या साईडला बघा, इथं टू व्हीलर पार्किंग वगैरे आहे, इथं काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. मित्रांनो, या डाव्या साईडला पहा, इथून पण तुम्ही पार्किंग करून जाऊ शकता वरती. तर आपण आता पु पुढे अजून जाऊया, म्हणजे आपल्याला अजून कळेल की पुढं कसा रोड आहे, काय आहे. तर मित्रांनो, रोडचं काम चालू असल्यामुळे थोडं जरा व्हिडिओ जरा व्यवस्थित येत नसेल तरी तुम्ही पाहत राहा कंटिन्यू.
तर मित्रांनो पहा, हा रोड झालेला आहे, मस्त रोड झालेला आहे. म्हणजे रोडचं काम झाल्यानंतर मस्त आहे, इथं येण्याला काहीच प्रॉब्लेम नाही. आता येऊ शकता तुम्ही. इथं वर काहीतरी चालू आहे वरती, म्हणा महाप्रसादाचं काहीतरी काम चालू आहे मित्रांनो. आज कार्यक्रम दिसतोय काहीतरी, आज रविवारमुळे कदाचित ठेवलं असेल असं. तर छान वाटतंय आज, पब्लिक पण भरपूर आहे. तर मित्रांनो फायनली आपण आलेलो आहोत. तर आता गाडी पार्किंग करूया. इथं पार्किंग पण आहे आपल्या इथं स्टॉप. तर मित्रांनो आपण फायनली jejuri गडावरती पोहोचलेलो आहे. तुम्हाला बॅक साईडचा रोड दाखवलेला आहे आणि आता भंडारा घेत आहोत, कारण का देवाला भंडारा उधळायला. मस्तपैकी तुम्हाला कसा रोड वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि काय अडचण असेल रोडची तर मी तुम्हाला लोकेशन वगैरे सांगेन, जरूर सांगेन. तर फॉलो करत राहा. तर आपण भंडारा घेऊन आता निघूया. मी बॅक साईडचा अजून तुम्हाला सांगतो किती पायऱ्या आहेत. एक दहा ते पंधरा फक्त पायऱ्या आहेत मित्रांनो, जास्त नाही. वृद्ध माणसांसाठी, लहान मुलांसाठी एक नंबर रोड आहे. आणि आता रोडचं काम चालू आहे, तुम्ही पाहिलंच असेल रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडं जरा हे झालं आहे. आणि आता उन्हामुळे थोडं व्हिडिओ पण जरा थोडं ब्लॅक वगैरे येत असेल तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा, मी तुम्हाला दाखवतो. तर चला तर मग गडावरती जाऊया आणि मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. मागं राणी साहेब पण आहेत. पुढच्या साईडनं तर सर्वजण येतात, पण कधी कधी काय होतं मित्रांनो, आपल्याला शॉर्टकट माहीत नसतो, त्यामुळे jejuri या देवस्थानाच्या ठिकाणी आपण आलो की आपण कधी पण कन्फ्यूज होतो. कन्फ्यूज व्हायचं नाही, त्यासाठी म्हणलं आज नवीन काहीतरी दाखवा म्हणून म्हणलं चला बॅक साईडचा रोड दाखवतो तुम्हाला. हा गडाच्या बॅक साईडचा व्ह्यू आहे आणि आपण ह्या समोरच्या दिशेने आलेलो आहोत. इथं समोरच्या साईडला बाईक लावली आणि इथून आलो. आणि हे पहा गडाच्या ह्या साईडला हे प्रवेशद्वार आहे. तर इथून एक दहा ते पंधरा फक्त पाय पायऱ्या चढल्या ना तर वरच्या साईडला लगेच आपण पोहोचलो पण, म्हणजे जास्त काय अडचण नाही येत. ह्या साईडला शॉप्स वगैरे आहेत, तुम्ही काय पण खरेदी करू शकता, पेढे वगैरे जे काय महाप्रसाद असेल ते इथून तुम्ही खरेदी करू शकता. तर चला तर पाहूया, फॉलो करत राहू. मित्रांनो आपण फायनली गडावरती आलेलो आहे. हा पश्चिम दरवाजा आहे, पश्चिम दरवाजाने यायचं आहे. जरी काय कन्फ्युजन झालं तुम्हाला तर तुम्ही विचारू शकता मागचा पश्चिम दरवाजा कुठला आहे गडाचा. तर गडाचा हा पश्चिम दरवाजा आणि आपण आतमध्ये एंट्री मारलो. फक्त दहा ते पंधरा पायऱ्या आहेत फक्त मित्रांनो. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा.
पाहू शकता भक्तिमय वातावरण झालेलं आहे आणि आज गर्दी असल्यामुळं आपण लांबूनच दर्शन घेऊन जात आहोत, कारण का भरपूर गर्दी आहे. तुम्ही पाहू शकता पाठीमागे सगळे नंबरला पब्लिक उभा राहिलेले आहे. त्याच्यामुळे चला तर फॉलो करत राहा, मी तुम्हाला अजून वेगळं दाखवतो. इकडे या बाजूला भंडारा वगैरे होतच आहे. मित्रांनो, हे समोरचं आपलं प्रवेशद्वार आहे आपल्या भगवंताचं आणि मस्तपैकी आनंदी आहे. नंदीचं दर्शन घेतलं आहे. त्याच्यानंतर चला, गर्दी असल्यामुळं भरपूर प्रॉब्लेम आहे. जय मल्हार. मित्रांनो, इथं ज्योत आहे, तर ज्योतीचं मग घेऊ शकता आणि तुम्ही याच्यानंतर हे आपलं मंदिराचं आहे. भरपूर गर्दी झालेली आहे. तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे, मस्तपैकी भक्तिमय वातावरण झाले सगळ्या ठिकाणी. तुम्ही पाहिलं असेल आता एवढी गर्दी आहे बेकार जबरदस्त की काय आता सांगायचंय. तर तुम्हाला कंटिन्यू अजून मी काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेन, तुम्ही बघत राहा व्हिडिओ. हे पहा सगळे या बाजूला मंदिर आहे. आपण म्हाळसा देवीचं ते इथं म्हाळसा देवी म्हणून आहे, त्याचं पण दर्शन घेणार आहोत, ते पण तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो पहा गर्दी, हे समोरच्या साईडला आपलं देवाचं मंदिर आहे, या बाजूचा व्ह्यू आहे. मित्रांनो, हे कडेपठारचं दर्शन घेऊयात आता मस्तपैकी. इथं सर्वजण तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, इथं कडेपठारचं दर्शन घेतलं आहे आता आपण पाठीमागे. तर आता परत जाऊया. गर्दी असल्यामुळे थोडंसं जरा प्रॉब्लेम येतोय जरा व्हिडिओ शूटला वगैरे. मित्रांनो, हे आहे म्हाळसा देवीचं आता दर्शन. हे पहा गर्दी किती आहे. आता म्हाळसा देवीचं आपण दर्शन घेऊ आणि पुढच्या प्रवासाला चालू करूया. तर मित्रांनो पाहू शकता आपण म्हाळसा देवीचं दर्शन घेतलेलं आहे. पब्लिक भरपूर असल्यामुळं शूटला थोडा प्रॉब्लेम येतोय आपल्याला.
तर मित्रांनो, हे आहे Jejuri गडाच्या बॅक साईडचा व्ह्यू. असा मस्त असा व्ह्यू आहे आणि किती सुंदर असा व्ह्यू आहे ते पहा.
आणि त्याच्या बाजूला एक स्व आपला पुणे पुणे बारामती रोड पण गेलेला आहे. हे समोरचा तलाव आहे आणि मस्तपैकी असा व्ह्यू आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहिला असेल sonyachi jejuri कशाला म्हणतात ते तुम्ही बघितलं असेल. एवढी गर्दी आहे, एवढं पब्लिक आहे आणि भक्तिमय वातावरण झालंय. पण पाठीमागच्या साईडला सगळी रांग लागली मित्रांनो. तर तुम्ही आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी गडाच्या पाठीमागच्या बॅक साईडचा तुम्हाला व्ह्यू वगैरे दाखवला. आणि आता बघा हे आमच्या राणी साहेब. तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला मी अजून वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, इथं जागरण गोंधळ कोणाला करायचं असेल तर तुम्ही इथं येऊ शकता. इथं आपले गोंधळ वगैरे इथं करून घेतात. तर मित्रांनो, आता आपण बानुबाईच्या मंदिराकडे दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण बानुबाईच्या दर्शनाला चाललोय. पश्चिम दरवाजाच्या बॅक साईडला खाली उतरायचं आहे. तुम्ही येऊ शकता, इथं पाठीमागे बघू शकता शॉप्स वगैरे आहेत. तुम्हाला जर काय घ्यायचं असेल तर तुम्ही इथं येऊ शकता. कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा, तुम्ही पाहिलंच असेल. आणि पब्लिक भरपूर असल्यामुळे आपल्याला आतमध्ये दर्शनाला वेळ भेटला नाही, कारण का दोन चार तास तर गेला असते आरामात, आरामात दोन चार तास गेला असतं. त्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेतलंय आणि निघालेलो आहोत फायनली. तर चला तर
तर मित्रांनो, इथं झाडांना पहा कसा आकार दिलेला आहे. दिव्याचा आकार दिलेला आहे, फुलदाणीचा आकार दिलेला आहे, ओमचा आकार दिलेला आहे. ह्या साईडला गोमात्याचं पण स्टॅच्यू आहे. त्याच्यानंतर पुढे पहा काय दिले, पिंड व नाग कासवाचा पण आकार दिलेला आहे असं, आणि पुढे कासवही आहे. तर अशा प्रकारे मस्तपैकी असं त्यांना सुशोभीकरण केलेलं आहे आणि खूप मस्त आहे.
तर मित्रांनो, मी आता तुम्हाला दाखवलं बानुबाईच्या दर्शनासाठी निघालो होतो आम्ही. आणि जसे इथं गार्डन टाईपचं आहे, तर त्याचा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. आणि थोडंसं म्हणलं आराम करावं, कारण का दर्शन वगैरे केलं आणि त्याच्यानंतर अजून बानुबाईचं दर्शन करायचं, त्यामुळे खाली जायचं आहे आपल्याला. तर अजून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत जाईन काय आहे ते.
तर पाहत राहा कंटिन्यू व्हिडिओ आणि फॉलो करा, मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता फायनली आपण बाणाईच्या दर्शनासाठी आलेलो आहोत आणि आता खाली उतरताना आपल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा एक स्टॅच्यू म्हणजे पुतळा पण आहे इथे, तर हे पाहू शकता पा पाठीमागच्या साईडला. तर ते करून आता बाणाईचं दर्शन घेऊन आपण पुढचं कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, आता पोहोचलेलो आहे बाणाईच्या दर्शनासाठी. तर भंडारा वगैरे उधळून देवाच्या पाया पडून मस्तपैकी दर्शन घेऊया आणि पुढच्या प्रवासाला पण. हां, ही बानुबाईची मेंढरं आहेत वाटतं असं म्हणतायत, मला पण एवढं माहीत नव्हतं. हे बाणाईचं मंदिर.
गर्दी आहे, नको नको लावा गर्दी आहे.
तर मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे आणि प्रसाद घेऊन पुढचा प्रवास सुरू करत आहोत, म्हणजेच परतीचा प्रवास. अजून जाताना काय वेगळं वाटलं तर मी तुम्हाला शूट दाखवत राहीन, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पहा. मित्रांनो, घरी चाललो होतो, परतीचा प्रवास होता, पण इथं आपले एक ज्यावेळी जेजुरीकडून सासवडला जातो ना, सासवडच्या पहिले एक दोन किलोमीटर ना आपले शेतकरी बांधव सगळे माल विकण्यासाठी बसलेले आहेत. तर इथं तुम्ही जर कधी या दिशेने पुणे साईडला जात असेल तर यांचा माल अवश्य घ्या. आणि तुम्ही पाहता या पाठीमागं आजी आहे, त्यांच्याकडून आता मी थोडं माळ वगैरे घेतलं. तर आपल्या शेतकरी बांधवांना नेहमी सपोर्ट करायचा असतो मित्रांनो. तर तुम्ही जर गेले तर ताजा माल आहे सगळा, तर त्यांना सपोर्ट करा. सगळ्या फळभाज्या वगैरे ते एकदम ताजे आहेत, कारण का आपण असं कितीतरी पैसे घालवतो बाहेर एक्स्ट्रा पैसे, पण यांनी होलसेल दरात माळ वगैरे विकतायत. तर तुम्ही जरूर त्यांना सपोर्ट करा, जाता येता थांबा. तर मित्रांनो, आपलं दर्शन करून झालेलं आहे आणि आता निघालेलो आहे घराकडे आणि परतीच्या प्रवासासाठी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की मला सांगा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. खुश राहा, आनंदी राहा, मस्त खा, स्वस्त राहा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फॉलो करा. धन्यवाद.